मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरे पुन्हा एकदा चर्चेत आहे. येत्या 4 दिवसात काहीतरी मोठं होणार असा दावा केला जात आहे. मित्रांनो, राजकारणात किती शांतता असली तरी मातोश्रीवर खलबत्ते सुरूच आहेत. उद्धव ठाकरेंनी एक मोठा निर्णय घेतल्याची माहिती आता समोर येत आहे आणि हे जर असं घडलं तर पुन्हा एकदा महाराष्ट्राचे राजकारण हादरल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तितकंच नक्की. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. याची सुरुवात झाली शिवसेने नेत्यांच्या गुप्त बैठकांनी. शिवसेनेचे प्रमुख नेते आणि काही आमदार येऊ इच्छिणाऱ्या या सगळ्यांनी मातोश्रीवर बैठक घेतली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा एकच चर्चा सुरू झाली की आता पुढचा डाव काय असणार. या बैठकीत uddhav thackeray यांनी स्पष्ट सांगितलं, सहनशक्तीला मर्यादा असते, पण वेळ आली प्रतिकाराची. त्यामुळे येत्या 4 दिवसात ठाकरेंकडून मोठी घोषणा होण्याचीही शक्यता अपेक्षित आहे. ही घोषणा केवळ शिवसेनेपुरती मर्यादित नसेल तर ती महाविकास आघाडी, बृहन्मुंबई महापालिका आणि आगामी निवडणुकीसाठी महत्त्वपूर्ण असेल. तर दुसरीकडे ठाकरे गटाने राज्यभरात 50हून अधिक ठिकाणी बैठकाचे आयोजन केलं आहे. या बैठकीत 3 प्रमुख गोष्टी ठरवल्या गेल्याची माहिती समोर येत आहे. पहिली गोष्ट म्हणजे शिंदे गटातील नाराज आमदारांना संपर्कात घ्यायचं. दुसरी गोष्ट म्हणजे Congress राष्ट्रवादीसोबत जागा वाटपाची तयारी करायची. तिसरी गोष्ट म्हणजे पुन्हा एकदा भावनिक वातावरण तयार करायचं. खरी शिवसेना कोणाची या प्रमुख मुद्द्यावर ठाकरेंची शिवसेना आता या लढाईत उतरताना दिसत आहे. विशेष म्हणजे काही माजी शिंदे समर्थक आमदारांनी पुन्हा एकदा ठाकरेंशी संवाद केल्याचंही बोललं जात आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे येत्या 4 दिवसात 8 ते 10 आमदार ठाकरेंच्या शिवसेनेत येऊ शकतात. यामध्ये ठाणे, नाशिक, कोकण आणि औरंगाबाद परिसरातील आमदार आहेत. याशिवाय काही शिंदे गटाचे आमदार विधानसभेच्या अध्यक्षांना राजीनामाचे संकेतही देऊ शकतात. जर हे घडलं तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा सत्तांतराचे संकेत मिळतील. दुसरीकडे शिवसेनेत नवीन चेहऱ्यांना घेण्याची तयारीही सुरू आहे. फिल्म इंडस्ट्री, सामाजिक कार्यकर्ते आणि तरुण नेते यांचा लवकरच पक्षप्रवेश होणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं आहे. ठाकरे गटाचे मुख्य लक्ष म्हणजे BMC. 15 वर्ष सत्ता असलेली बृहन्मुंबई महापालिका पुन्हा जिंकण्यासाठी संपूर्ण यंत्रणा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने सक्रिय केल्याची माहितीही समोर येत आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे जन्मशताब्दी वर्षात म्हणजे 2026 साली मुंबईवर पुन्हा भगवा फडकवायचं स्वप्न उद्धव ठाकरेंनी घेतलं आहे. त्यासाठी प्रभाग पातळीवर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीही सुरू झाल्या आहेत. डिजिटल माध्यमातून, सोशल मीडियातूनही प्रचारास सुरुवात झाली आहे. बाळासाहेबांचे फोटो आणि आवाज वापरून भावनिक आवाहनही यावेळी ठाकरे गटाकडून करण्यात येत आहे.
त्यातच आता राष्ट्रवादी गट ही यामध्ये सहभागी होण्याच्या तयारीत आहे. ठाकरेंच्या हालचाली पाहून सत्ताधारी गटाला अस्वस्थता वाटत आहे. शिंदे गटातील नाराज आमदारांची वाढती संख्या ही भाजपासाठी डोकेदुखी ठरत आहे. त्यामुळे गेल्या आठवड्यात फडणवीसांनी दिल्लीमध्ये अमित शहा यांची बैठक घेतली होती. या ठाकरेंच्या वाढत्या ताकदीबाबत यावेळी फडणवीसांनी चिंताही व्यक्त केली होती. भाजपाला ही भीती वाटते की जर ठाकरे गटाने स्वतंत्रपणे निवडणुकीला समोर जाण्याचा विचार केला किंवा निर्णय घेतला आणि शिंदे गट मोडला तर मुंबईसह अनेक मतदारसंघ हातून निसटतील. तर मित्रांनो, राजकारणात शांतता ही वादळापूर्वीची शांतता असते असं म्हटलं जातं. उद्धव ठाकरेंच्या हालचाली आणि येत्या 4 दिवसात होणाऱ्या घोषणेने पुन्हा एकदा महाराष्ट्रात राजकीय भूकंप होऊ शकतो. आपण हा सर्व प्रकार बघतच राहू, पण एक लक्षात ठेवा, ही लढाई केवळ सत्तेसाठी नाही तर विचारांच्या अस्तित्वासाठी आहे आणि म्हणूनच येणारे दिवस अत्यंत निर्णायक असणार आहे. यावर तुमचं काय मत आहे? ठाकरेंची शिवसेना काहीतरी मोठं करणार का? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.